तर सर्वांना गुड इव्हिनिंग. मी Sachin sir आपलं Genius Education Class मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काल 6 डिसेंबर महामानव बोधिसत्व भारतरत्न विश्वरत्न परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. 6 डिसेंबर 1956 साली या भारताच्या महान सुपुत्राला काळाच्या पडद्याआड नेलं आणि असंख्य अशा या भारतातील बहुजनावरती घाला त्या ठिकाणी घातला गेला. आज या ठिकाणी मी एका छोट्याशा मुलाखतीद्वारे काही मत त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
त्यामध्ये आजचा विषय आहे भारताचे संविधान. विद्यार्थी मित्रांनो, आपला देश हा बहुसांस्कृतिक आहे. आपल्या देशामध्ये विविध प्रकारचे धर्म, पंथ, जाती हे गुण्यागोविंदाने त्या ठिकाणी राहतात आणि हे सर्व एक संघ ठेवण्यामागची जी ताकद आहे ते म्हणजे आपलं भारतीय संविधान. हे जगातील सर्वात मोठं लिखित स्वरूपातील संविधान आहे की ज्याला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इथला कालावधी त्या ठिकाणी लागला आणि आपल्या भारत देशाला ते आज पावेतो 75 वर्षापासून त्या ठिकाणी सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या अनुषंगाने ते सांभाळत आहे. मला सांगताना आपल्याला विशेष हर्षही या ठिकाणी होतोय की जे मला बोलण्याची संधी किंवा बोलण्याची जी ताकद त्या ठिकाणी निर्माण झाली त्यामध्ये आपल्या संविधानाचा, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा प्रभाव 100% त्या ठिकाणी आहे. आपण संविधानाविषयी बोलताना एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगतो की बाबासाहेबांना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस हे लिखित स्वरूपाचं संविधान लिहिण्यासाठी लागला कालावधी तो. परंतु आज आपण खरंच एक भारतीय म्हणून त्या संविधानाला त्या ठिकाणी पाहतो का? एक विद्यार्थी जसा अभ्यास करून आपल्या स्वतःला सिद्ध करत असतो, त्याचप्रमाणे आपण संविधानाचा अभ्यास करून आपल्या देशाला सिद्ध करत आहोत का? तर त्या ठिकाणी उत्तर येईल की नाही. मग हे का होतंय असं? तर जे धोरणकर्ते असतील, जे राज्यकर्ते असतील, ते आपल्याला याला प्रोत्साहन देत नाहीये का? की दुसरा प्रश्न असाही पडतो की आपण आपल्या भारतीय संविधानाचे नुसतं 26 नोव्हेंबर या दिवशीच मानतोय का? की संविधान हे आपल्याला एक संघ ठेवण्यास मदत करतं, एक संघ राहण्यास आपल्याला प्रवृत्त करतं, तरी पण आपण त्या ठिकाणी एका समुदायाचं ते संविधान आपण मानतोय का? असे विविध प्रकारचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी पडतात. परंतु ज्यावेळेस आपल्या स्वतंत्र भारताची स्वतंत्र मंत्रिमंडळाची जी कमिटी होती त्या ठिकाणी आपल्याला सांगताना आवर्जून मी एक सूचनाही करतो की त्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या चाळण्यामधून त्या ठिकाणी आपल्या संविधान समिती असेल, संविधानकर्ते असतील, संविधानातले कलम असतील, हे पूर्ण देशाचा सखोल विचार करून त्या ठिकाणी तयार करण्यात आले आणि त्यामध्ये संशोधन ठेवण्यासाठी सुद्धा वाव त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. पण प्रश्न हा आहे की आज रोजी खेड्यापाड्यापर्यंत, शहरातल्या गल्ली बोळापर्यंत ते का पोचलं नाही? तर त्या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा हा निर्माण होतो की ते समजून घेण्याची जी बौद्धिक क्षमता असावी लागते ती शिक्षणाच्या अभावी आपल्यामध्ये नाहीये. मग ती निर्माण करण्यासाठी आपल्याला शिक्षण घेणे एक क्रम प्राप्त ठरतं. परंतु जर सोप्या भाषेत आपल्याला संविधान समजून घ्यायचं असेल तर जगातील कोणताही ज्ञानी व्यक्ती ज्यावेळेस आपलं संविधान समजून घेईल त्याला त्यामध्ये उच्च पातळीवरतील मानवीय मूल्यांचा त्या ठिकाणी त्याची भेट होईल. की आपलं संविधान हे एक साधंसुधं पुस्तक नसून, एक ते ठेवणारा ग्रंथ नसून ते प्रत्यक्ष जीवनात उतरणारं एक जिवंत असं साध्य आहे, साधन आहे. हे आपल्याला आपल्या जीवनात प्रत्यक्ष आणण्यासाठी त्या पद्धतीने आपल्याला त्याची माहिती घ्यावी लागेल. मग थोडक्यात मी आपल्याला सांगू इच्छितो की आपले जे काही मूलभूत अधिकार आहेत, जगण्याचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, वावरण्याचा अधिकार, शोषणाविरुद्ध लढण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, आपले मत मांडण्याचा अधिकार, आपले विचार व्यक्त करण्याचा अधिकार, हे जे मानवी मूल्याला पुढे नेणारे जे विचार आहेत ते आपल्या संविधानानं आपल्या भारतीय नागरिकाला दिलेले आहेत. पण प्रश्न हा आहे की आपण कुठपर्यंत त्या मूल्याशी निगडीत वागतो, समजून घेतो आणि किती राष्ट्रीय भावनेतून त्या ठिकाणी जीवन जगतो. कारण की बघा, मनुष्य जन्मात आपण जन्म जरी घेतला तरी आपल्या परपंचात, आपल्या संसारात, आपल्या दररोजच्या गरजामध्ये आपण इथले गुंतलेलो आहोत की कधी कधी महत्त्वाच्या गोष्टी आपण विसरून जातो आणि त्यामुळं आपल्या मुलाबाळावरती, आपल्या विद्यार्थ्यावरती, एकूणच समाजावरती एक चुकीचा त्या ठिकाणी मॅसेज त्या ठिकाणी जातो.
मग आपल्याला समाज विकसनशील, विकसित बनवायचा असेल तर संविधानाची ती मूल्य आपल्याला त्या ठिकाणी समजून घेणं गरजेचे आहे. संविधानाचा आत्मा म्हणून ज्या ठिकाणी ज्या हिची नोंद आहे ते म्हणजे संविधान उद्देशिका. बऱ्याच वर्षापासून शाळेमध्ये, प्रशासकीय कार्यालयात, शासकीय कार्यालयात आणि जे राष्ट्रप्रेमी आहेत ते लोक भारतीय संविधान उद्देशिका ही जी आपली एका वाक्यात आहे त्याची सुरुवातच होते की आम्ही भारताचे लोक, या वाक्यातून त्याची सुरुवात होते. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची समानता असे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. ही शपथ आपण त्या ठिकाणी 26 नोव्हेंबर 1949 रोजी घेतली. माझ्या मित्रांनो, माझा छोटासा त्या ठिकाणी प्रयत्न आहे की आपण व्यक्त व्हायला पाहिजे. आपल्या या थोर महापुरुषांनी समाजासाठी, देशासाठी ही महान संधी आपल्याला त्या ठिकाणी दिली, परंतु आपण त्या संधीचा योग्य तो वापर करून समाजात बदल त्या ठिकाणी घडवू शकतो आणि त्यासाठी आपल्या सर्वांची सहकार्याची, सोबतीची, एकमेकांच्या जीवाभावाच्या कर्तृत्वाची त्या ठिकाणी गरज असते. म्हणून आज रोजी समाजाला, देशाला जी पुढे नेणारी जी ताकद असेल तर ते आहे आपलं भारताचं संविधान. म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका म्हणजे नेमकं काय? बघा, शिका या शब्दाचा जर शब्दशः अर्थ घेतला तर आपल्याला त्या ठिकाणी कळून येईल की कोणतीही गोष्ट आपल्याला समजून घेत असताना त्या ठिकाणी आपल्याला शिकावं लागतं. दुसरी गोष्ट महत्वाची, की आपल्याला ज्या गोष्टी येत नाही आणि ज्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे आणि ज्यामुळं आपलं आयुष्य बदलणार आहे आणि ते बदललेलं आयुष्य आपल्या आयुष्याचं, आपल्या कुटुंबाचं आणि समाजाचं एक रुपडच त्या ठिकाणी बदलून टाकू शकतं. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी शिकणं फार गरजेचं असतं. परत बाबासाहेब म्हणतात, शिका, संघटित व्हा. आणि शिकलेला व्यक्ती जर समाज पुढे नेऊ शकतो तर मग त्यानं आपल्यासारखे अनेक तरुण तरुणी, समाजातील होतकरू विद्यार्थी, ज्ञानी लोक यांचं संघटन त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि हे सर्व केल्याच्या नंतर त्या ठिकाणी संघर्ष केला पाहिजे की जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणी एकत्र येऊन देशासाठी, समाजासाठी काम करतील. परंतु ही सुरुवात स्वतःपासून त्या ठिकाणी करायला पाहिजे. मग बाबासाहेबांच्या शब्दात सांगायचं म्हणजे बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा तरुण हा स्वतः त्या ठिकाणी सक्षम असला पाहिजे. मग तो आर्थिकदृष्ट्या का असेना, सामाजिकदृष्ट्या का असेना, राजकीयदृष्ट्या का असेना, पण मग हे डायरेक्टली आपण त्या ठिकाणी मिळू शकतो असातला भाग नाहीये. तर त्या ठिकाणी आपण आपल्या परीनं त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं असतो, हे त्या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. म्हणून आज दिनांक 7 डिसेंबर 2025, वार रविवार, आपल्या Genius Education Class मध्ये माझा बऱ्याच दिवसापासूनचा मानस होता की मुलाखतीद्वारे मुलांना वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी विचारल्या गेले पाहिजेत आणि त्या माध्यमातून मुलांना एक मुलाखत स्वरूप अभ्यास त्या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि आपल्याला व्यक्त होता आलं पाहिजे. हा माझा छोटासा प्रयत्न आहे. नक्कीच मी त्या ठिकाणी एक चांगला उत्कृष्ट पत्रकार, संपादक, वार्ताहर बनण्याचा, त्यांचे गुण आत्मसात करून समाजात बदल करण्याचा माझा प्रयत्न राहील. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, नमो बुद्धाय.